कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
पुण्यात कुख्यात गुंड शरद मोहोळ यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. यात त्याचा मृत्यू झालाय. शरद मोहोळवर अज्ञात हल्लेखोरांनी कोथरूड इथे गोळीबार केला. यात मोहोळला 4 गोळ्या लागल्या असल्याची माहिती समोर आली आहे. त्याला तातडीने वना सह्याद्री हॉस्पिटलला दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मोहोळ याला ससून रुग्णालयात हलवण्यात आले असून तेथे 400 ते 500 जणांचा जमाव जमला आहे. कोण होता शरद मोहोळ? शरद मोहोळ हा पुण्यातील कुख्यात गुन्हेगार होता. हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. पिंटू मारणे हत्येप्रकरणी शरद मोहोळला बेड्या ठोकण्यात आला होता, पण या प्रकरणी तो जामिनावर बाहेर होता. दासवे गावचे सरपंच शंकर धिंडले प्रकरणी त्याला पुन्हा अटक करण्यात आली. जुलै 2022मध्ये शरद मोहोळला पुण्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलं होतं. शरद मोहोळ हा दहशतवादी कातील सिद्दीकी खून प्रकरणातील आरोपी होता. न्यायालयाने त्याची सबळ पुराव्याअभावी मुक्तता केली होती. मोहोळ आणि त्याचा साथीदार आलोक भालेराव या दोघांनी 2012मध्ये कातील सिद्दीकीचा येरवडा जेलमध्ये खून केल्याचा आरोप आहे. एवढंच नाही तर शरद मोहोळवर याशिवाय मोक्का अन्वये अनेक गंभीर गुन्हे दाखल होते.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.